मनोज जरांगे-पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनासाठी आज पंढरपुरातून आमदार अभिजीत पाटील हे मराठा बांधवांसोबत मुंबईला रवाना झाले. अभिजीत पाटील हे माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. आज माढा आणि पंढरपूर तालुक्यातील मराठा बांधवांसोबत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन पंढरपुरातून विविध गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईकडे कूच केली आहे. आपण विधिमंडळात मराठा आरक्षणाबाबत प्रश्न मांडला होता. सरकारने वेळीच उपाययोजना केल्या असत्या तर सणासुदीत मराठा बांधवांना मुंबईला जायची वेळ आली नसती. अजूनही वेळ गेली नाही असे सांगत आमदार अभिजीत पाटील यांनी सरकारला मराठा आरक्षणाबाबत निर्णय घेण्याचे आवाहन केले आहे. तर दुसरीकडे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे भाजप आमदार समाधान आवताडे यांनी काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. तर विठ्ठल कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे देखील पाठिंबा देत आंदोलनात सहभागी होणार असल्याचे सांगितले आहे. भाजप आमदार समाधान आवताडे हे मराठा बांधवांसोबत राहत मुंबईला जाणार की सत्तेत असल्याने आपल्या पक्षाच्या भूमिकेसोबत राहणार हे पाहावे लागणार आहे. मनोज जरांगे-पाटील यांनी मुंबईला निघण्यापूर्वी ही शेवटची लढाई आहे असे म्हणत आमदार खासदार यांनी देखील मैदानात उतरावे असे आवाहन केले होते. समाज सगळं बघतोय, श्रीमंत गरीब मराठ्यांनी शेवटच्या लढाईसाठी एकत्र यावं असे देखील ते म्हणाले. मी 288 आमदारांना फोन केला होता आणि बघतो कोण कोण येतंय असे देखील ते म्हणाले. लोकप्रतिनिधींना आंदोलनात सहभागी होण्याचे जरांगेंनी आवाहन करताच त्यांना पाठिंबा देण्यासाठी राजकीय नेत्यांची रांग लागली आहे.
मनोजदादा जरांगे-पाटील साहेबांचा जो लढा आहे हक्काच्या आरक्षणाच्या संदर्भात, त्यासाठी अख्खा महाराष्ट्र महासागर म्हणून मुंबईच्या दिशेने निघालाय. मी देखील एक त्यातला कार्यकर्ता म्हणून, माझ्या मतदारसंघाचा प्रतिनिधी म्हणून आणि माझ्या पंढरपूर तालुका असेल, माढा तालुका असेल, सर्व जिल्ह्यातील सर्वांना सोबत आज आम्ही त्या ठिकाणी मुंबईच्या दिशेने निघालोय. मोठ्या संख्येने आपल्या भागातून खूप मोठी सहकारी आज समाज बांधव या आरक्षणाच्या लढाईत मनोज दादाला साथ देण्यासाठी मोठ्या संख्येने निघाले. आम्ही सर्वजण त्यामध्ये सामील आहोत.
आपण कायदे मंडळामध्ये आहात, सरकारला काय आवाहन कराल?
आपण जर बघितलं असेल तर आरक्षणाच्या यावर निवडून आल्यानंतर पहिला मनोजदादा जरांगे-पाटील साहेबांच्या लढ्याला त्या ठिकाणी सरकारनं भूमिका घ्यावी. मी पहिल्या अधिवेशनात पहिलं भाषण मी मराठा आरक्षणावरती मनोजदादा जरांगे-पाटील या लढ्यावर केलंय. मला या निमित्तानं सरकारनं त्या ठिकाणी भूमिका समजून घेऊन गेल्या 4 महिन्यापासून मनोजदादांनी जो अल्टिमेट दिला होता 29 ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही येतोय, तर त्याच्यावरती जर योग्य वेळी योग्य तोडगा निघाला असता तर समाजाला मुंबईला किंवा आज सणासुदीचं त्या ठिकाणी जावं लागलं नसतं. आता आज देखील वेळ गेलेली नाही, तरी सरकारनं लवकरात लवकर तोडगा काढून निर्णय घेऊन त्या ठिकाणी विशेष अधिवेशन बोलवावं आणि विशेष अधिवेशनामध्ये जी चर्चा घडणं अपेक्षित आहे याच्यावरती त्या ठिकाणी घडवून आणावी.